ती एसटीत बसली होती आणि तिच्याबरोबर तिचा मोठा भाऊही एसटीत बसलेला होता. एसटीची चाकं गरगर फिरत होती, पण ती आणि तो, म्हणजे ही मुलगी आणि तिचा मोठा भाऊ एसटीत बसण्याच्या अगोदरच्या स्टॉपवर तो म्हणजे दुसरा तो तो या एसटीत अगोदरच बसलेला होता. तो कुणाची तरी वाट पाहत होता. तो वाट पाहत होता ते या दोघांची. ती दोघेजण, हा मुलगा आणि ही मुलगी एसटीत बसल्यानंतर एसटी चालू झाली आणि थोड्याच वेळात एसटीच्या चाकांनी वेग घेतला आणि जसा एसटीच्या चाकांनी वेग घेतला तसं याच्या डोक्यामध्ये गरगर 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 चक्र फिरू लागली. ही चक्र अतिशय भयानक होती मित्रांनो. तो त्याच्या सीटवरून उठला आणि ही मुलगी आणि तिचा मोठा भाऊ ज्या सीटवर बसले होते त्या सीटच्या पाठीमागे जाऊन हा जो मुलगा बसलेला होता त्या मुलाच्या डोक्यावर आणि मानेवर सपासप कोयत्याने वार केले मित्रांनो. रक्ताची चिळकांडी उडाली ती एसटीतच. कोण होता तो? काय संबंध होता? जो एसटीत बसला होता, ज्याला त्याने मारलं होतं, त्याचा आणि याचा काय संबंध होता, तेच आपल्याला आज पाहायचंय मित्रांनो. मरण म्हणजे काय रे भाऊ या सदरामध्ये जी सत्यकथा आपण आज पाहणार आहोत, या सत्यकथेचं नाव आहे मामाची मुलगी. मित्रांनो नमस्कार, मी दिलीप थोरात आणि आपण पाहतात माझे दिलीप थोरात ब्लॉग्स हे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि हा जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे नेमका तो कोण होता, मारलेला कोण होता, ती मुलगी कोण होती, काय संबंध यांचा, याचा सगळा गुंता आपल्याला सोडवता येईल. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, ही घटना आहे पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर येथील.
तर येथील अजित भगवान कानूरकर हा आरोपी आहे. तर हा आरोपी आणि याचा मामा की जे दावडी येथे राहत होते, खंडोबाची दावडी येथे राहतात, सुदाम खेसे त्यांचं नाव. आणि या सुदाम खेसेंना 2 मुली एक मुलगा वगैरे असं त्यांचं कुटुंब होतं आणि ते दावडी येथे छानपैकी राहत होते. आणि मित्रांनो, या सुदाम खेसेंच्या थोरल्या मुलीवर या अजितचं एकतर्फी प्रेम होतं. त्याला तिच्याबरोबर लग्न करायचं होतं, परंतु या लग्नाला मामाचा विरोध होता, मामाच्या मुलीचा विरोध होता, सगळ्या कुटुंबियांचा विरोध असा होता. कारण कदाचित या अजितचं वय 40 एवढं होतं, मे बी हेही कारण असू शकतं. परंतु याला तर लग्न करायचं होतं मामाच्या मुलीबरोबरच आणि या लग्नासाठी तो वाटेल ते करायला तयार होता, काहीही करायला तयार होता मित्रांनो. आता हे नातेवाईक, त्यामुळं काय झालं की या मामाच्या मुलीबरोबर अजितने काही फोटो काढले होते आणि या मुलीला काही माहीत नव्हतं. एक नातेवाईक म्हणून ती अगदी प्रांजळपणे छानपैकी वावरत होती, परंतु या अजितच्या डोक्यामध्ये ना पहिल्यापासूनच चक्र फिरत होती, तिच्याबरोबर लग्न करायचं किंवा इतर काही. ही चक्र त्याच्या डोक्यामध्ये फिरत होती. त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या मूडमध्ये यांनी फोटो काढले गेले. आणि जसा लग्नाला विरोध झाला तसं या अजितचं माथं फिरलं. त्यानं काय केलं की तिचे, त्या मुलीचे जे काही, मामाच्या मुलीचे जे काही फोटो होते त्याच्या मोबाईलमध्ये, ते मोबाईलमधले फोटो सोशल मीडियावर व्हायरल केले. आता हे फोटो व्हायरल केल्यानंतर याला कुठंतरी अशी आशा निर्माण झाली की आता घाबरून मामा या मुलीचं माझ्याबरोबर लग्न लावील किंवा ही मुलगी घाबरून माझ्याबरोबर लग्न करेल. पण झालं उलटच मित्रांनो, झालं उलटच. मामा, ती मुलगी आणि त्यांच्या कुटुंबियांनी राजगुरुनगर पोलीस ठाण्यामध्ये या अजितच्या विरोधामध्ये तक्रार दाखल केली 8 जून 2018 रोजी. 8 जून 2018 रोजी की हा असं असं करतो, याने फोटो व्हायरल वगैरे केले वगैरे वगैरे अशी तक्रार दाखल केली. पोलिसांनी कदाचित या अजितला समज देऊन सोडलंही असेल, कारण तो मोकळा होता, त्यामुळं पुढल्या घटना घडलेल्या आहेत. त्यामुळं 100% पोलिसांनी समज दिली, दम दिला किंवा त्यांनी त्यांचा खाक्या दाखवला असेल पोलिसांचा आणि त्याला सोडून दिलं. परंतु मित्रांनो, सूड भावनेनं या अजितचं माथं फिरलं होतं.
मामाने पोलिसांमध्ये तक्रार केली माझ्या विरोधात, ह्याचं त्याला एकदम जळफळाट झाला आणि तो अगदी चिडला, कारण त्याच्या डोक्यामध्ये जे होतं त्याच्यापेक्षा सगळं उलटं झालं, त्यामुळं तो चिडला. आणि मग याचा कुठंतरी वचपा काढायचा हा प्लॅन त्या अजितच्या डोक्यामध्ये शिजू लागला. मित्रांनो, त्याचा प्लॅन पक्का झाला, मनाची तयारी झाली आणि 12 जून 2018 रोजी तो प्लॅन त्याने अंमलात आणला आणि त्या प्लॅनमुळं आयुष्य बर्बाद झालं ते या अजितचं. कसं आयुष्य बर्बाद झालं या अजितचं ते आता आपण पुढे पाहूया. आता मामाचा मुलगा श्रीनाथ की जो 12वीत शिकत होता, साधारणतः 18 एक वय त्याचा असावं, आणि त्याची छोटी बहीण हे दावडी येथे रहिवासी होते आणि दावडीमधून ते एसटीने 12 जून 2018ला राजगुरुनगरला जाणार होते. ही बातमी अजितला लागली आणि त्याने बरोबर प्लॅन अंमलात आणला. तो ज्या एसटीने हे जाणार होते त्या एसटीनेच दावडीच्या अगोदरच्या स्टॉपला हा अजित त्या एसटीत बसला. एसटी दावडीपर्यंत आली, दावडीच्या बस स्टॉपपर्यंत आली, एसटी थांबली आणि एसटीमध्ये मामाचा मुलगा श्रीनाथ की ज्याचं वय 18 होतं आणि त्याची छोटी बहीण ही एसटीमध्ये शिरले. त्यांनी एक सीट पकडलं, एका सीटवर बसले, तिकीट काढली आणि एसटीची घंटी वाजली. जशी एसटीची घंटी वाजली तशी एसटी सुरुवात झाली. एसटीची चाकं गरगर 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 फिरायला लागली आणि जसा एसटीने वेग घेतला तसा या पाठीमागे बसलेल्या त्याच एसटीत अजितच्या डोक्याने वेग घेतला. त्याची ही चक्र गरगर फिरू लागली आणि थोड्या वेळाने जर साधारणतः एसटी 1 किलोमीटर अंतर कापून गेली असेल तोपर्यंत किंवा त्यावेळेला ह्या अजित ज्या सीटवर बसला होता त्या सीटवर उठला आणि स्वतःजवळ त्याने एक कोयता लपवून ठेवला होता. मित्रांनो, तो उठला आणि या श्रीनाथ आणि या मुलीचं ज्या सीटवर बसलेले होते त्या सीटच्या पाठीमागे गुपचूप हा अजित आला आणि दडवलेला जो कोयता आहे तो कोयता या अजितने काढला आणि सपासप सपासप या श्रीनाथच्या डोक्यावर, श्रीनाथच्या मानेवर असे वार केले. मित्रांनो, रक्ताची चिळकांडी एसटीतच उडाली आणि त्याची बहीण, श्रीनाथची बहीण हे सगळं बघून, रक्त बघून जोरात किंचाळली, कारण ती लहान होती. मित्रांनो, हाच होता 18 वर्षाचा, म्हणजे ती बहीण किती किती वर्षाची असेल विचार करा. आपल्या भावाला रक्ताच्या थारोळ्यात पाहिल्यानंतर ती जोरात किंचाळली. मरण म्हणजे काय असतं ह्या यातना हा श्रीनाथ भोगत होता. आणि जसं एसटी मध्ये गडबड झाली, आरडाओरड झाला, तसं एसटी ड्रायव्हरने एसटी थेट पोलीस स्टेशनला न नेता दवाखान्यामध्ये नेली. एसटी दवाखान्याच्या दरवाजासमोर थांबली आणि मित्रांनो, या श्रीनाथला डॉक्टरांसमोर आणलं. पण ज्या वेळेला डॉक्टरांसमोर श्रीनाथला आणलं त्यावेळेला डॉक्टरांनी या श्रीनाथला मृत घोषित केलं. केवढं हे दुर्दैव त्या मामाचं. एक 18 वर्षाचा मुलगा गेला. एवढं दुर्दैव या श्रीनाथचं. त्याचं आयुष्य आज इथे संपलं होतं. कशामुळं? डोक्यात घुसलेल्या किड्यामुळं. राजगुरू पोलीस स्टेशनला या अजितवर गुन्हा दाखल झाला, खुनाचा गुन्हा दाखल झाला. आणि तेव्हापासून हा अजित येरवडा तुरुंगामध्ये पुण्याला खडी फोडत होता. म्हणजे तब्बल 7 वर्ष हा या खुनाच्या आरोपामध्ये येरवडा तुरुंगामध्ये खडी फोडत होता. परंतु मित्रांनो, तोपर्यंत कोर्टाने निकाल दिलेला नव्हता. कोर्टाची केस लागली, कोर्टामध्ये निकाल अजून पेंडिंग होता. शेवटी कोर्टाने 16 साक्षीदार तपासले. एसटीचे कंडक्टर, एसटीचे ड्रायव्हर किंवा अजून एसटीमध्ये काही असलेली लोक, असे 16 साक्षीदार तपासले आणि त्याच्यानंतर या अजितला जन्मठेपेची शिक्षा दिली. अविचार, अविचार किती भयानक असतो मित्रांनो. नको त्या वाटेला हा अविचार घेऊन जातो माणसाला, माणसाला आयुष्यातून उठवतो हा विचार. मित्रांनो, कुठल्याही गोष्टीचा अतिरेक झाला की त्या अतिरेकाचा मार्ग हा विनाशाकडे असतो, एवढं या गोष्टीतून सिद्ध होतं. त्यामुळं अविचार करू नका, शांत डोक्याने काम करा मित्रांनो. आता मी इथेच थांबतोय, लवकरच येतोय, म्हणजे येणाऱ्या रविवारी तुमच्या समोर एक नवीन सत्य घटना घेऊन. तोपर्यंत मित्रांनो नमस्कार.